भाऊ, आज लोहा कंधारच्या संदर्भातली लोक काहीतरी या ठिकाणी होती, काय नक्की लोहा कंधारमध्ये आपली ताकद आहे?
लोहा कंधारमध्ये एकनाथ पवारांच्या रूपाने आणि विशेषतः आमच्या सर्व संघटनेनी चांगलं काम करण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये पण देखील तिकडे अपक्ष एक उमेदवार निवडून आलेले शेकापाच्या मदतीवरती. पण आपण पाहिलं असेल की दोन अडीच वर्ष ते त्या आमच्याबरोबर असताना आमच्याबरोबर सत्तेत होते, आता यांच्याबरोबर पण सत्तेत आहेत. म्हणून आपण तिकडे स्पष्ट भूमिका आपण घेतलेली आहे की तिकडे आम्ही उमेदवारीचा दावा आम्ही करू आणि भविष्यकाळामध्ये देखील ती विधानसभा लढण्याचा निर्धार आम्ही या निमित्ताने केलेला आहे. त्याची सुरुवात आज इकडे जे पिंपरी चिंचवड, भोसरी या परिसरामध्ये जी राहणारी जी लोक आहेत त्यांना एकत्रित करून घेऊन ती सुरुवात करण्याचं काम या निमित्ताने आपण करण्याची भूमिका आपण घेतली.
पिंपरी चिंचवडचं आपण पाहिलं तर पिंपरी आणि चिंचवडवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने दावा केलेला आहे. पिंपरीतली जागा जी आहे ती शिवसेनेची होती, या आधीचे आमदार जे आहेत.
काल मलाही लक्षात आलं की पुण्यामध्ये तर सहाच्या सात दावे केलेले आहेत, इकडे देखील सर्व केलेले आहेत. आमची त्यांना विनंती आहे की आता खासदार निवडून देण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे उभं राहिलो. त्यांनी सांगावं कुठची जागा आम्हाला सोडायची, म्हणजे आम्ही मागणीच करत नाही. मग का होतो ज्यावेळी असे कार्यकर्ते ज्यावेळी बोलतात, आता आमच्याही काही कार्यकर्त्यांनी उत्साहाने सांगितलं की आम्ही पण मागू, असं असं होत नाही. काल आदरणीय पवारसाहेब असतील, या अगोदर परि पत्रकार परिषदमध्ये पण देखील आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पण स्पष्ट भूमिका घेतली की काही करून इकडे आम्हाला किती सीट्स मिळत आहेत त्यापेक्षा निवडून येणारे लोक कोण आहेत. आणि तुम्ही जर बघितलं असेल की पिंपरीमध्ये आज विद्यमान समजा जरी देखील आमदार हे त्यांच्या अजितदादा गटाकडे गेलेले आहेत, दुसऱ्या नंबरवरती आमचेच उमेदवार होते. आम्ही ती लढत गेल्या अनेक वर्षापासून देण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. तर हा त्यावेळी चर्चा आपण या सर्व गोष्टी आपण करू शकतो. मग उद्या मावळला पण आम्ही ताकद आमची ताकद यावेळी पाच हजाराचीच फक्त त्यांना आघाडी मिळाली, जे तीस चाळीस हजाराची असेल, असे विभिन्न विभिन्न गोष्टी होऊ शकतात. पण त्यात न जाता जे निवडून येणारे जी लोक काय आहेत आणि आपल्याकडे पण तशी ती ताकदीची उमेदवार आहेत, या सर्व गोष्टीवरती ती चर्चा होऊन अंतिम निर्णय घेतला जाईल.
भाऊ, आपण पाहिलं तर आता मराठा ओबीसी जो आहे तो वाद पाहायला मिळतोय, जरांगे असतील, हाके असतील, यांच्या उपोषणामुळे जे आहे ते आता जातीय तेढ निर्माण जे आहे ते कुठेतरी व्हायला लागलेले आहे.
ही दुर्दैवी आहे आणि ह्याला कारणीभूत सरकार आहे. त्याला कारण असं आहे की ज्यावेळी जरांगे पाटील उभे राहिले त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलं, मग त्या आश्वासनाची पूर्तता का केली नाही? त्यांच्या मनामध्ये भावना येणं स्वाभाविकच आहे. आणि दुसऱ्या बाजूला आज ओबीसीची जर समजा जर उपोषणाला बसले तर त्यांना तुम्ही पण आम्ही देतायत की नाही, आम्ही हे करणार नाही. म्हणजे दोन्ही बाजूला तुमचं पण हो, आमचं पण हो. आणि म्हणून ही परिस्थिती जी निर्माण जी सरकारने केलेली आहे हे परि पूर्ण रीतीने ही जबाबदारी त्यांची आहे. दुर्दैवाने जर कायदा सुव्यवस्था जर परिस्थिती निर्माण झाली तर हे सरकारची जबाबदारी राहणार आहे. या दोन्ही घटकांना बोलून त्याच्यातली चर्चा घडून त्यांचं समाधान करणं हे महत्वाचा भाग आहे. फक्त उपोषणाला बसले तर मग तुम्ही त्यांना बोलवता, नाहीतर त्यांच्याबरोबर चर्चाच नाहीये. जर आज दीड दोन महिने सर्व सरकार निवडणुकीच्या मोडमध्ये होता, का नाही ते त्यांच्यातले काही शिष्टमंडळांनी जरांगे पाटलांबरोबर चर्चा केली, त्यांची समजूत घालण्याचं काम केलं? का नाही त्यांच्याच पक्षातले किंवा सरकारमध्ये असलेले मंत्री आहेत ती एक भूमिका घेत आहेत आणि सरकार वेगळंच करतायत? तर हे संवाद जे त्यांच्यामध्ये दुर्दैवाने नसल्यामुळे ते ओबीसीनाही खुश करू पाहतायत आणि मराठा समाजाला पण खुश करू पाहतायत, पण दोन्ही समाजाच्या लक्षात आलेलं की आम्हाला फसवतायत आणि म्हणून हे तेढ तेढ निर्माण होण्याची शक्यता किंवा तेढ निर्माण झालेली आहे.
पिंपरी आणि चिंचवडमध्ये काही आपली चाचपणी झाली आहे का? कुठला उमेदवार असेल?
गेल्या आठवड्यामध्येच आम्ही पूर्ण लोकसभा निहाय आम्ही बैठका आम्ही या निमित्ताने घेतली होती. विशेषतः मावळची पण पुण्याची पण घेतली होती. संजोग वाघेरेजी जे आमचे जिल्ह्याचे संघटक आहेत लोकसभेचे ते असतील किंवा सर्व प्रमुख लोकांनी आम्ही बसून निर्णय घेतला आणि त्यावेळी अनेक ज्या काही सीट्स आहेत याच्यावरती चर्चा झालेली आहे. पिंपरीची पण मागणी झाली, त्याच्यानंतर चिंचवडची पण मागणी झाली, त्यानंतर मावळची पण मागणी झाली. मागणी करायला खूप आहेत, पण आता आम्ही सर्व काही लोक प्रमुख, विशेषतः आमचे संपर्क नेते संजय राऊत साहेब आणि मी आणि आम्ही प्रमुख काही लोक जे या जिल्ह्यातले बसून त्या शॉर्टलिस्ट करून कुठची सीट आहे, कुठच्या सीटमध्ये आमच्याकडे कॅन्डिडेट आहे, मिळाल्यानंतर ती निवडून कशी येऊ शकते की नाही येऊ शकते, या सर्व गोष्टीचा विचार करूनच अंतिम रिपोर्ट तयार करण्याचं काम केलं जाणार.
खरं तर अजित पवार गटाचे जे आमदार आहेत दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतणीनं आज सकाळी एक अपघात केला आहे, त्याच्यामध्ये एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. मोहितेंचं म्हणणं आहे की ड्रिंक अँड ड्राईव्ह नव्हती. काय नेमकी तुमची मागणी असेल या संदर्भात?
नाही, मला अजून तर त्याच्यातली अधिकची माहिती नाही आहे, कारण मी येतानाच ब्रेकिंग news पाहिलेली आहे. त्याची अधिक माहिती घेतल्यानंतरच मला असं वाटते बोलणं उचित होईल. त्याला कारण असं आहे की आता जे पुण्यामध्ये जे प्रकार घडलेले आहेत त्यातूनच तुमच्या सर्वांचे आपले डोळे उघडलेले आहेत की कशा प्रकारे राजकीय हस्तक्षेप केल्यानंतर ज्या गोष्टी घडल्या आहेत ते लोकांच्या समोर आणले जात नाही. त्याच्यातली तपशील अजून मला मिळालेली नाही, मी माहिती घेतल्यानंतर बोलेन.
उद्या महाविकास आघाडीची मुंबईत बैठक आहे, कुठले मुद्दे जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित होते?
बैठक आहे, ते दोन्ही मीटिंग आहेत. एकतर मुळामध्ये जसं आम्ही या अगोदर मेळावे सुरुवात केली होती तशी मेळाव्याची प्लॅनिंग आम्हाला करायची आहे. जे संघटनात्मक त्यांच्या असतील, आमच्या असतील, काय असतील, तर त्यांचं कॉर्डिनेशन वेगवेगळ्या समिती जे आम्हाला करायची आहे. अनेक जे प्रवक्ते आहेत त्यांनी एक सुराने बोललं पाहिजे म्हणून घेऊन त्या प्रवक्त्यांची पण एक समिती करायची आहे. तर अशा वे विभिन्न विभिन्न जे काही जे निवडणुकीच्या पूर्व अगोदर पूर्वी तयारी म्हणून ज्या गोष्टी करायची त्याची एक प्राथमिक बैठक उद्या होणार आहे. छोटे छोटे कमिटीज केलं जाईल आणि मग एक बेस कशा प्रकारे जायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे. या अगोदर देखील दिल्लीवरती दिल्लीमध्ये पण काही प्रमुख लोकांची पण चर्चा होतच असते. आता पार्लमेंट चालू असल्यामुळे आमचे नेते आदरणीय पवार साहेब असतील किंवा आदरणीय काँग्रेसचे नेते असतील त्यांच्याही मध्ये काहीतरी संवाद होण्याची शक्यता नाकारता येते. त्याच्यानंतर सीट शेअरिंगची प्राथमिक एक बेस डिसाईड होईल आणि बेस डिसाईड झाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघ न्याय, जिल्ह्या जिल्ह्यान्याय, मग आम्ही समजा पुणे जिल्ह्यात असेल तर आम्हालाही तिकडे बोलवलं जाईल. तसंच प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना त्या त्या पक्षातले प्रमुख लोकांना बोलून मायक्रोस्कोपिक आपले डिस्कशन्स करायचे आहेत. फक्त हवेत तुम्हाला वीस दिले, आम्हाला वीस दिले, तीस दिले असं नाही, तर प्रत्येक एक एक उमेदवार आपण द्यायचा आहे. आणि त्यामागचं सूत्र जे आम्ही मागणी जी केलेली आहे की किमान जिल्ह्यामध्ये आम्हाला एक सीट तरी मिळाली पाहिजे, जिकडे त्या जास्त ताकद तिकडे दोन तरी मिळाले पाहिजे, जेणेकरून आमचा कार्यकर्ता तो अलायन्सच्या असलेल्या सर्व लोकांबरोबर आपण काम करू शकतो, अशी ती भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मांडणार.
जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत अजित पवार फार काय ऍक्टिव्ह दिसत नाहीत भाजप सोबत गेल्यानंतर, त्यांची मुस्काटदाबी होते गुदमरल्यासारखं
लोकसभेनंतर त्यांचं कुठेतरी हे केलं.
मला वाटते मिटकरी याच्याबद्दल अजून स्पष्ट बोलू शकतील, कारण त्यांनी ते त्याच्यात ते ब्रँड झालेले आहेत या सर्व विषयावरती बोलण्यासाठी.
हदगत निघते हळूहळू बाहेर.
तर ते त्यांच्याकडनंच याला उत्तर आपण घ्यायला पाहिजे, कारण तुम्ही बघितलं असेल आरोप प्रत्यारोप हे आम्ही करत नाही, त्यांच्यातच आरोप प्रत्यारोप चाललेले आहेत. कालपर्यंत ते त्यांच्या जाऊन खांद्याला खांदा लावून काम करणारे लोक आहेत. आता परवाच्या दिवशी रामदास भाई काय बोलले हे मी सांगायची गरज नाही, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत त्यांनी घुमजाव करण्याचं काम केलेलं आहे. तर चांगली गोष्ट आहे, याच्यात खूप आनंद आनंदी आनंदी चाललंय महायुतीमध्ये, म्हणून त्यांना शुभेच्छा सर्वांना.
Thank you.
Shinde गटाचे काही आमदार येऊ इच्छित आहेत, काय संपर्क झालाय, काही चर्चा सुरू आहे सध्या?
बघा, या अगोदर देखील आम्ही सुस्पष्ट केलेले आहेत की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती जे प्रामाणिक राहिले, निष्ठेने राहिले, या लोकांबरोबरच जाऊ. लोकसभेमध्ये पण असा प्रयत्न झाला होता, पण आम्ही ते दरवाजे बंद केलेले आहेत. आजही देखील तसं दरवाजे त्यांच्यासाठी बंद आहेत. एक दोन एक दोन ही चर्चा होतच असते, होत आहेत, कारण जिकडे पिछाड झालेली आहे काही आमदारांची, आणि काही आमदार असे आहेत की ते फक्त आमदार होण्यासाठी आले होते, आमच्या पक्षात आले, तिकडे गेले, तिकडे गेले, त्यांनाही देखील आता इनसिक्युरिटी झालेली आहे किंवा आम्ही निवडूनच जर आलो नाही तर आमचं पुढचं राजकारणच संपणार आहे, कुठचाही सरकार आल्यानंतर काय त्यांना एम एल सी देणार नाही किंवा महामंडळ देणार नाही. तर अशी विचार करण्याची संख्या खूप आहे, पण तूर्त तरी देखील आम्ही अशा कुठच्याही लोकांबरोबर चर्चा करत नाही.